The Rohit Jadhav में आप सभी का स्वागत है. कविता का नाम है दुरावा. जीव लागना राणी तुझ्या विना, कसं समजावू वेड्या मनाला तुझी भ्रांत, तुझी ओढ, व्याकुलता. मला आठवतो तुझा मऊशार स्पर्श, तुझा घाबरलेला चेहरा, धाकधूक काळजातली. मला माहिती आहे काही क्षणांचे चुकलेले आपण वाटसरू, आज इथे तर उद्या तिथे. मला ठाऊक आहे सगळं. तू ज्याला प्रेम म्हणतेस ते केवळ एक नासमझ्या वयाचं फसवं आकर्षण आहे. कधीतरी माझ्या डोळ्यात बघ ना, कधीतरी जवळ घे ना. प्रेमात तरी अस्पृश्यपणा नकोय का? मी तुझ्या सावलीच्या पण लायकीचा नाहीये. किती स्वप्न पाहिली होती मी. खरंच किती निरर्थक असतात स्वप्न. तू गेल्यापासून स्वप्नच पडत नाही हल्ली. मला नकोय ग स्पर्धा, जीत हार, यश अपयश. फक्त तू हात हातात दे, माळू दे ना तुझ्या मोकळ्या केसात झेंडूचं फूल, अन पायात पैंजण, कानात झुमके, पिवळ्या रंगाची साडी. नको ना दूर लोटूस बंजर जगणं. तू कधीतरी बरस ना या पावसातल्या सरीसारखा. तूच तू आहे सगळीकडे. मी खोटं बोलतो, जीव अडकला काय तुझ्यात. Rohit Jadhav, रोहित रंजना जाधव.